Kala Darpan News.
कुंभोज परिसरात रात्री अपरात्री फिरणाऱ्या ड्रोनची चौकशी करा, कुंभोज ग्रामस्थांचे हातकणंगले पोलीस स्टेशनला निवेदन. हातकणंगले तालुक्यातील कुंभोजसह परिसरामध्ये मागील काही दिवसांपासून रात्री अपरात्री फिरणाऱ्या ड्रोन कॅमेरामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रात्री रात्री फिरणाऱ्या ड्रोन कॅमेरे पाहण्यासाठी रस्त्यावर उतरत असून त्याबद्दल वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहे. सदर ड्रोन कॅमेरे कोणत्या कारणासाठी व कोण रात्री चालवत आहेत या संदर्भात सखोल चौकशी करून योग्य ती माहिती ग्रामस्थांपर्यंत पोहोचवावे, जेणेकरून ग्रामस्थांमध्ये जे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे किंवा संभ्रम अवस्था निर्माण झाली आहे ती दूर होईल, अशा आशयाचे आवाहन काल कुंभोज ग्रामस्थांच्या वतीने हातकणंगले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांना देण्यात आले. सदर ड्रोन कॅमेरामुळे अजून तरी कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. तसेच वरिष्ठांकडून आम्हाला याबद्दल अधिक माहिती मिळाली नाही किंवा तशा सूचना झालेल्या नाहीत. सदर ड्रोन कॅमेराबद्दल आम्ही योग्य ती चौकशी करून आपणास कळवण्यात येईल. रात्री अपरात्री घडणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे पोलीस गस्त वाढवण्यात आले आहे. तसेच शंकास्पद वाटल्यास हातकणंगले पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क करावा, 112 या क्रमांकावरती तत्काळ संपर्क साधावा, असे आवाहन पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी केले. यावेळी विनायक पोद्दार, बाळासाहेब डोणे, सत्यजित तोरसकर, निवास माने, सागर सुवासे, दीपक कोळी, सुरेश भगत, सचिन भानुसे आदी मान्यवर उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 96735 06555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.